हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण आठवड्याच्या पाच वेगवेगळ्या भाज्या बनवणार आहोत. तर आपल्याला सुकी वेगळी भाजी बनवावी लागते, पातळ वेगळी भाजी बनवावी लागते, हो की नाही? तर या अशा भाज्या आहेत की तुम्ही एकही बनवली तरीसुद्धा चालून जाईल. म्हणजे सुकी वेगळी पातळ वेगळी बनवायची गरज नाही. यामधल्या चार भाज्या अशा आहेत की तुम्हाला चपाती भाकरी भातासोबत सहज खाता येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला रेसिपी पहिली बनवायला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले. तर अर्धा तास किंवा दहा ते पंधरा मिनिट गरम पाण्यात भिजवून घ्यायचे आणि नंतर पिळून घ्यायचे. सर्व पाणी चांगलं त्याच्यातलं पिळून काढायचे. तर इथे कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले दोन कांदे टाकून घेतलेत. कांदा हलकासा परतवून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि तीसुद्धा परतवून घ्यायची. कांदा हलकासा लालसर रंगावरती आला की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मोठा टोमॅटो टाकायचा आहे आणि तो सुद्धा परतवून घ्यायचा. तर सोयाबीनच्या भाजीमध्ये कांदा आणि टोमॅटो जरा जास्त वापरायचा, म्हणजे भाजी खूप छान होते. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतले आणि पाव चमचा हळद टाकून घेतली. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर कांदा टोमॅटो जरासा परतवून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने चांगला परतवून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. तर इथे मी पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि अर्धा चमचा चटणी टाकून घेतली. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा हळद टाकल्यामुळे आणि लाल मिरची पावडर टाकल्यामुळे खूप छान याला रंग आला आहे. आता आपण जे सोयाबीन पिळून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. सोयाबीनमधलं जेवढं शक्य आहे तेवढं पाणी चांगलं पिळून काढायचे, म्हणजे सोयाबीन चांगलं चविष्ट बनते. त्याच्यामध्ये जर पाणी शिल्लक राहिले तर त्याची चव व्यवस्थित लागत नाही. आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेतलेत. आता याच्यामध्ये एक चमचा मॅगी मसाला टाकायचा आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून चार ते पाच मिनिट याला वाफ काढून घ्यायची. मस्त खमंग सुगंध येतोय. तर मस्त असं झटपट आपलं इथे सोयाबीन तयार आहे. त्याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. वरण भातासोबत सोयाबीनची भाजी अप्रतिम लागते. तर झटपट स्वयंपाकाचा बेत होऊन जाईल. वरण भातासोबत तुम्ही ही सोयाबीनची भाजी बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही बनवून देऊ शकतात. तर सोयाबीनची भाजी बनवायला वेळ लागत नाही, पटकन होते. तर आपली पहिली रेसिपी तयार झाली. आता आपण बनवूया दुसरी रेसिपी, ती म्हणजे मिक्स उसळ. तर इथे आपण कुकरमध्ये झटपट होणारी ही मिक्स उसळ बनवतोय. तर चला ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे तुमच्या आवडीचे सर्व कडधान्य घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व कडधान्य घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता कुकरमध्ये दोन पळी तेल टाकून घेतले. छोटा एक चमचा जिरे टाकायचे, दोन तेजपत्त्याची पानं टाकायची आहेत, त्याने स्वाद खूप छान लागतो उसळीचा. आणि मीडियम आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेत, ते टाकून घ्यायचे आहेत. आता हा कांदा आपण हलकासा परतवून घेऊयात. याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया.
आणि आता कांदा आपण लालसर होईपर्यंत परतवून घेतला आहे. तर कांदा चांगला भाजला की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टमॅटोसुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर कांदा टमॅटो लालसर रंगावरती चांगलं भाजून घेतलं की याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. कुकरमध्ये बनवतो त्यामुळे अजिबात ही भाजी बनवायला वेळ लागत नाही. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले. परत एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये आता आपण चटणी टाकून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा चटणी टाकली आहे, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता सर्व जिन्नस इथे मिक्स करून घ्यायचे. तर मसाला खूप छान तळला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण सर्व उसळी टाकून घेऊया. त्याच्यासोबतच इथे मी एक बटाटा मिडियम आकाराचा बारीक चिरून टाकून घेतला त्याच्यामध्ये आणि मिक्स केले. आता यामध्ये आपण गरम पाणी एक ग्लास टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया आणि याला झाकण लावून याच्या आपण तीन शिट्ट्या करून घेऊयात. म्हणजे मऊसूद अशी उसळ बटाटा सर्व जिन्नस शिजली जातात. तर हे पहा, खूप सुकी नाही आणि खूप ओलसरही नाही, मीडियम अशी ही उसळीची भाजी तयार होते. तर किती पटकन झाले ना. तर नेहमी मी अशीच कुकरमध्ये बनवते आणि स्वादिष्ट बनते. तर नक्की एकदा करून पहा. आणि असं नाही की ही आपण भाजी कुकरमध्ये बनवले म्हणजे याला चव लागणार नाही, खूप स्वादिष्ट बनते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ वाचतो, स्वयंपाकसुद्धा लवकर होतो. तर आता आपण बनवूया तिसरी रेसिपी. तर झटपट इथे आपण वांग मसाला बनवतोय. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकून घेऊया. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलाय, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे मसाले चांगले मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे तेलसुद्धा थोडंसं एक चमचाभर तेलसुद्धा टाकून हे मसाले मिक्स करू शकतात. मसाले जे तुमच्याकडे असतील, जे तुम्ही भाज्यांमध्ये वापरतात ते असतील ते सुद्धा चालतील. असं नाही की हे सर्व मसाले वापरायला हवेत, जे तुमच्याकडे आहे ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात. सर्व मसाले मिक्स करून घेतले, वांगे चिरून घ्यायचे, त्यामध्ये हा सर्व मसाला भरून घ्यायचा. आणि वांगे चिरले की मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे ते काळे पडत नाही. आता फोडणी करून घेऊयात. दीड पळी तेल टाकून घ्यायचे, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि अद्रकचा तुकडा जाडसर कुटून घ्यायचं आणि एक चमचाभर एवढं हे मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ते सुद्धा चांगलं परतवून घ्यायचं. लालसर हे वाटण तळून झालं की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकायचा, अर्धा चमचा चटणी टाकायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मसाले आपण सर्व कुटामध्ये टाकले होते. आता शिल्लक राहिलेला जो कूट आहे, वांग्यामध्ये भरून जो शिल्लक कूट राहिलेला असतो तो याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि सर्व हे परतवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये भरून घेतलेले वांगे टाकायचे आणि ते सुद्धा थोडेसे परतवून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये सर्व हे चांगलं फ्राय झालं की गरम पाणी टाकून घ्यायचं.
पातळ भाज्यांमध्ये नेहमी गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाज्यांची चव आहे तशी राहते आणि भाज्या स्वादिष्ट चविष्ट बनतात. आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतले, झाकण ठेवूया आणि तीन चार मिनिट हे वांगे शिजवून घेऊयात. तर तीन चार मिनिटांनी झाकण उघडून परत वांगे हे हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने वांगे एकसारखे शिजले जातात. परत एकदा झाकण ठेवायचं आणि आणखीन दोन तीन मिनिट वाफ काढून घ्यायची कमी गॅसवरती. तर वांगे चांगले मऊसूद शिजलेले आहेत. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. झटपट आपली वांग्याची भाजी तयार आहे. तर तुम्ही पाहिलेच आहे किती आपण झटपट आणि सोप्या सोपी ही वांग्याची भाजी बनवलेली आहे. तर खूप चविष्ट बनते, नक्की करून पहा. चला आता बनवूया पदार्थ चौथा, ते म्हणजे महाराष्ट्रीयन झणझणीत पिठलं. तर सर्वांनाच पिठलं खूप आवडतं, हो की नाही? तर इथे आपण आठ नऊ लसूण पाकळ्या, नऊ दहा मिरच्या आणि एक चमचा जिरे, थोडेसे कढीपत्त्याची पानं हे जाडसर आपण वाटण करून घेतले मिक्सरमध्ये. तुम्ही कुटूनसुद्धा घेऊ शकतात. सर्वात अगोदर कढईमध्ये अडीच पळी तेल टाकून घ्यायचे, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि मिरचीच्या वाटणामध्ये सुद्धा कढीपत्ता टाकायचा, म्हणजे बेसन खूप छान होतं. आता इथे मोठे दोन कांदे चिरून घेतले, ते टाकून घेऊया आणि परतवून घेऊया. कांदा बेसनासाठी खूप बारीक कापायचा नाही, थोडासा मोठा ठेवायचा, म्हणजे बेसन खूप चांगलं बनतं. कांदा हलकासा लालसर रंगावरती भाजून घ्यायचा, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि यामध्ये जे आपण मिरचीचं जाडसर वाटण बनवून घेतले ते टाकून घ्यायचे. तर तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार, पण झणझणीत बेसन खूप छान लागते. तर आता आपण मिरची कांदा भाजतोय तोपर्यंत एकीकडे बेसन पीठ भिजवून घेऊयात. असं केल्यामुळे याच्यामध्ये जास्त प्रमाणात गुठळ्या होत नाही आणि बेसन पटकन आपल्याला मिक्स करता येतं. तर एक वाटी बेसन घेतले, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं लागेल तसं आणि असं याची पेस्ट बनवून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने याच्या सर्व गुठळ्या आपल्याला व्यवस्थित मोडता येतात. तोपर्यंत कांदा आणि मिरचीचं वाटण चांगलं परतवून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. हळद तेलामध्ये टाकायचे, कांदाही तळतो त्यावेळेस, म्हणजे बेसनला खूप चांगला रंग येतो. आता जे आपण बेसन पीठ भिजवून घेतले ते टाकून घेऊया आणि लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. बेसनमध्ये भरपूर पाणी टाकलं तर बेसन चांगलं शिजलं जातं, म्हणजे ते खूप सुकं सुकं होत नाही आणि कोरडं होत नाही, खातानासुद्धा घशामध्ये दाटलं जात नाही, मऊसूद चांगलं शिजलं जातं आणि हे सर्व पाणी नंतर आटून जातं. कमी गॅसवरती बेसन शिजवून घ्यायचे. तर लागेल तसे इथे मी पाणी टाकून घेतले. आता झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती हे बेसन चार पाच मिनिट शिजवून घेऊया. तर पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात बेसनमधलं सर्व पाणी आटून गेले आणि बेसन अगदी हलकं फुलकं झाले, मस्त शिजले गेले. तर आता आणखीन एकदा मी हे मिक्स करून घेतले आणि आणखीन दोन मिनिट याची वाफ काढून घ्यायची. तरी ते पाहू शकतात मस्त असं बेसन झणझणीत झालेलं आहे. याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि बेसन असं कढई लागलं की त्याची खरवड खूप छान लागते खायला. तर बेसन आपलं इथे बनवून झालं आहे. तर कोण कोण बेसन बोलतं तर कोण कोण पिठलं बोलतं.
तर झणझणीत गावरान पद्धतीचं आपलं इथे पिठलं तयार आहे. भाकरी, चपाती किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकतात, अप्रतिम लागतं. किंवा जर तुम्ही बनवलं नसेल तर अशा पद्धतीने बनवून पहा. मस्त असं कांद्यात मिरचीमधलं झणझणीत पिठलं तयार आहे. आता बनवूया आपण पाचवा पदार्थ. तर आपण अंड्याची रेसिपी बनवतोय, अंडा ग्रेव्ही मसाला बनवतोय, तर झटपट होते. तर इथे सर्व अंडे आपण एका बाउलमध्ये फोडून घेऊयात. तर मी इथे सहा अंडे घेतलेले आहेत. तर चार पाच जणांसाठी ही भाजी पुरेशी होते. तर सगळ्यात अगोदर अंडे जे फोडून घेतले त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे अंडे सर्व फेटून घ्यायचे. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की सर्व हे अंड्याचं जे मिश्रण आहे ते या कढईमध्ये टाकून घ्यायचं आणि याची आपल्याला भुर्जी बनवून घ्यायची. तर याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, अगदी दोन चिमूट टाकायची म्हणजे कलर छान येतो. आणि एकदम अंडं चांगलं फेटून घेतलं की एकदम फ्लफी असं फुगलं जातं. तर आता इथे कोथिंबीर टाकून घेतली तर हलकं फुलकं असं हे मिश्रण तयार होतं. तर अंड्याची आपण प्लेन अशी भुर्जी बनवून घेतली. तर आता ही लगेच प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अंडं चांगलं फेटून घेतल्यामुळे ते चांगलं फुगलं जातं. तर अंड्याची भुर्जी तयार आहे. आता त्याच कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे. यामध्ये आपण सात ते आठ लसूण पाकळ्या किसून घेतलेत त्या टाकून घेऊयात आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत त्या टाकून घेतलेत. लसूण आणि मिरची चांगली लालसर होईपर्यंत परतवून घ्यायची. नंतर यामध्ये मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेत, एकदम बारीक चिरून घ्यायचे आणि ते सुद्धा परतवून घ्यायचे. तुम्हाला जर कांदा एकदम बारीक कापता येत नसेल तर मिक्सरमध्ये याची प्युरी करून टाकले तरीसुद्धा चालेल, पण तसं भाजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे असा कांदा पटकन भाजला जातो, म्हणजे बारीक कापून घेतल्यावर पटकन ही प्रोसेस होते. आता कांदा हलकासा भाजून झाला की याच्यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे ते टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मीठ टाकताना बेताने टाकायचे, कारण आपण चवीनुसार मीठ अंड फेटून घेताना सुद्धा टाकलेलं आहे. आता आपण जेवढी ग्रेव्ही बनवणार आहे तेवढ्या पुरतंच मीठ टाकायचं आहे, त्याला चव येईल एवढं. तर आता मीठ टाकून मिक्स करून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये एक टोमॅटोची बारीक फाईन एकदम प्युरी करून घेतली ती टाकून घेऊया आणि ते सुद्धा भाजून घ्यायची जरा वेळ. नंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली, एक चमचा चटणी टाकून घेतली. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आपण जी लाल मिरची पावडर टाकली ती तिखट नाही आहे, ती आपण कलरसाठी टाकून घेतली, त्याने खूप छान रेस्टॉरंट स्टाईल एकदम कलर येतो. तर आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. दोन चमचे पाणी टाकायचं, सर्व मसाले मिक्स करायचं आणि झाकण ठेवून दोन तीन मिनटासाठी शिजवून घ्यायचे. तरी ते पाहू शकता तेल चांगलं सुटलेलं आहे आणि कांदा टोमॅटो चांगला वितळला गेला आहे, चांगला एकदम मऊ शिजलेला आहे. उलटण्याने थोडंसं आपण असं मॅश करून घेऊया. आता याच्यामध्ये मसाले टाकूया. तर पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि हे परत एकदा मिक्स करून घेऊया. तर मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतलेत. यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेऊया.
तर आपण इथे गरम पाणी करून घेतले. तर इथे मी एक बाऊल एवढं पाणी टाकून घेतले आणि आता या भाजीला उकळी आली की याच्यामध्ये जे आपण अंड्याची भुर्जी बनवून ठेवली ते टाकून घेऊया. तर भुर्जी बनवताना खूप बारीक करायची नाही, थोडे जरा मोठे मोठे तुकडे ठेवायचे, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा छान वाटतं. तर आता याच्यावरती कसुरी मेथी टाकून घेऊयात आणि परत मिक्स करून झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिट याची वाफ काढून घेऊयात. तर अगोदर भुर्जी बनवलेली आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे. दोन तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊया आणि सगळे शेवटी इथे मी पाव चमचा अंडा करी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे तो नसेल तर गरम मसाला टाकू शकतात किंवा तुम्ही चिकन मसाला, मटन मसाला कोणताही मसाला इथे वापरू शकतात. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि लगेच सर्व करूया. तर हे पहा, झटपट रेस्टॉरंट स्टाईल आपली इथे अंडा मसाला ग्रेव्ही तयार झाली आहे. वेगळ्या प्रकारची भाजी आहे, खायला खूप छान लागते. चपातीसोबत खा किंवा तुम्ही पावासोबतसुद्धा खाऊ शकतात. झटपट आपली इथे अंड्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर कशा वाटल्या तुम्हाला या पाच रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.